श्री गुरुदेव दत्त ज्यांचं काम होत नसेल त्यांनी भगवान शंकराची त्रिकाल पूजा करावी तीन टाईम महादेवाचे दर्शन घ्यायचे सकाळी दुपारी आणि संध्याकाळी म्हणून त्रिकाल पूजा सांगितलेली आहे जर एक महिना त्रिकाल दर्शन घेतलं तर तुमच्या मनातील काम झाल्याशिवाय राहत नाही शंभर टक्के काम होतं आपल्याला खूप मोठी साडी असेल तर अनेक प्रकारचे कष्ट असेल तर तो पितृदोष थोड्या वेळ जावा असं वाटत असेल तर शनिवारच्या दिवशी तिळाचं तेल घेऊन आणि आपल्या अंगाला लावून स्नान करायचे पितृदोष जातो जो आपलं घर असतं त्या घरामध्ये जेव्हा आपण घर बांधतो ज्या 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 स्थानावर तेथे देव दे, देव देऊन बसतात ईशान्य कोपऱ्यात भगवान शिव असतात आग्नेय कोपऱ्यात वास्तुपुरुष बसलेला असतो प्रत्येक याच्यात देव असतातच विशेष म्हणजे मुख्य दरवाजाच्या पाठीमागे आपली कुलदैवता बसलेली असते कधीही मुख्य दरवाजाच्या पाठीमागे स्मरण करून नमस्कार करून बाहेर पडायचं आणि आतमध्ये येताना सुद्धा कुलदेवतेचं स्मरण करून आत जा यायचं आहे आपले काम होत नसले नसेल आपल्याला अति अडचणी आहेत घरामध्ये खूप खूप कष्ट आहेत पैसा पुरत नाही अनेक प्रकारचे दोष आहेत त्यांच्यासाठी आपल्या घरासमोर कायम चांदणीचे झाड असते चांदणीचे फूल सफेद असते पाच पाकळ्या असतात गोल चक्रासारखं असतं चांदणीचे फूल बारा घ्यायचे आणि बारा सोमवार व्हायचे बारा सोमवार बाराच फुलं घेऊन भगवान शंकराच्या पिंडीवर व्हायची तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही भगवान शंकर त्या चांदणीच्या फुलाने प्रसन्न होतात पितृ ऋणां ऋणातून मुक्त व्हायचे असेल पिंपळाच्या वृक्षाला जर शनिवारी प्रदक्षिणा केली तर पितृ ऋणातून मुक्त होतो शिवमहापुराणात रुद्र चंदनाचे प्रमाण दिले जाते रुद्र चंदन कसे पिवळे चंदन घासून त्या चंदनाला तीन मुखी रुद्राक्षावर लेपन लावून त्याला नंतर गोल करून ते एकदम चिकन होईल त्या तो रुद्राक्ष दिसला नाही पाहिजेत चंदन लावून चंदनाला शिवरात्रीच्या दिवशी कोणत्याही महिन्यातील शिवरात्रीला भगवान शिवाच्या शिवलिंगावर जाऊन तो रुद्राक्ष ठेवावा हळूहळू भगवान शंकरावर जलाभिषेक करावा सुरुवात करावी ते रुद्राक्ष चंदन हळूहळू पूर्ण शिवलिंगावर विरघळले पाहिजेत आणि भगवान शंकराचा मूळ मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करत जल समर्पित करावे याला रुद्रचंदन म्हणतात या चंदनाने रुद्रचंदन अभिषेकाने जे काम होत नसेल आपण रुद्रचंदन अभिषेक करून प्राप्त करू शकतात भगवान विष्णूला सर्वश्रेष्ठ चंदन कोणते भगवान विष्णूला रामाला कृष्णाला लावावे भगवान विष्णू हरी चंदन सर्वश्रेष्ठ मानले जाते ते चंदन बाजारामध्ये मिळत नाही ते आपल्याला बनवावे लागते कसे बनवायचे आहे तर तुळशी जेव्हा सुकली जाईल तिच्या मूळ काढून त्या मुळांना पाण्यामध्ये धुऊन घेतल्यानंतर एखाद्या दगडावर किंवा खलबत्त्यावर घासून त्यात त्या थोडेसे कुंकू रोली टाकून तयार करून भगवान विष्णूंच्या मस्तकावर कृष्णरामाचे मस्तकावर लावतात त्याची एक बिंदी आपल्या हृदयावर लावतात भगवान एकदा तरी जेवणामध्ये त्या व्यक्तीला अलिंगन देतात जर मंदिरात आपल्याला पुजाऱ्याने देवाला स्पर्श करून श्रीफळ दिले तर जर त्यांनी सांगितलेले असेल की हे श्रीफळ कायमस्वरूपी तुमच्याजवळ ठेवा तर ठेवायचे आहे जर ते काहीच न बोलता श्रीफळ दिले तर पुजाऱ्याने स्वभावाने आपल्याला श्रीफळ दिलेले असेल तर त्या श्रीफळाला आपण पाच रात्री तीन रात्री किंवा सात रात्री आपल्या घरामध्ये ठेवू शकतात बारा रात्रीपर्यंत सुद्धा ठेवू शकतात जर तुम्ही प्रसाद म्हणून घेणार असाल तर तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ मग पाण्याची गरज नाही दुसऱ्या दिवशी तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात आपले शास्त्र सांगते की मंदिरामधून आपल्याला भगवंताच्या प्रसादामधून मंदिरामधून प्रसाद मिळत आहे ते श्रीफळ त्या प्रसादाच्या श्रीफळाला दुसऱ्या अतिशय अतिशिला द्यायचे नाही आहेत एक तर तुम्ही त्या श्रीफळाचे प्रसाद म्हणून उपयोग करा किंवा मग त्या श्रीफळाला ठेवून त्या श्रीफळाला एखाद्या श्रेष्ठ जागेवर विसर्जन करावे मंदिरातून मिळालेल्या फुलाला कुठे लावले पाहिजे किंवा कुठे ठेवले पाहिजे जर आपण मंदिरात गेलो आणि पु पुढाऱ्यांनी खुश होऊन आपल्याला फूल दिले तर ते फूल कुठे स्पर्श केले पाहिजे शिवपुराणात लिंगपुराणात पद्मपुराणात मंदिरातून मिळालेल्या फुलाचे वर्णन आहे मंदिरातून मिळालेले फूल डोळ्याला लावून ला नंतर हृदयाला स्पर्श करून आपल्या ला कानावर लावावे जाते कानावर का, काना का लावावे तर भगवंताच्या प्रवेश प्रवेशाचे सर्वात मोठा दरवाजा कान आहे जे भगवंताचे प्रवेश करते ते म्हणजे आपले कान